नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे शहराला पाणी पुरवठा करणारी वीस इंची मुख्य दाब नलिका सोमाटणे गावात असणाऱ्या ओढ्यालगत बुधवार दिनांक एकवीस मे रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या दरम्यान फुटल्याने बुधवार दिनांक एकवीस मे पासून संपूर्ण गाव भाग, कॉलनी भाग व वडगाव फाटा ते जनरल हॉस्पिटल दरम्यानच्या परिसरातील पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे. बुधवार दिनांक एकवीस मे रोजी तातडीने लिकेज दुरुस्तीचे काम नगर परिषदेमार्फत करण्यात आले, परंतु सततच्या सुरू असणाऱ्या पावसामुळे कॉन्क्रिटीकरण करण्यास अडचण निर्माण होत आहे. गुरुवार दिनांक बावीस मे रोजी कॉन्क्रिटीकरण करण्यात आले, परंतु दुपारपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे कॉन्क्रीट सेट झाले नाही व काही प्रमाणात कॉन्क्रीट वाहून गेल्याने आज परत कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे. दरम्यान सोमाटणे पंपिंग स्टेशनवरील तीन पंपांपैकी दोन पंप सुरू असून त्याद्वारे शक्य तितक्या भागात एक दिवसाआड कमी दाबाने व अनियमित पाणीपुरवठा सुरू असून लवकरच पाणीपुरवठा सुरळीत करण्याकरिता नगर परिषदेचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तरी नागरिकांना पाणी जपून वापरण्याचे आवाहन करण्यात येत असून काम पूर्ण होऊन कॉन्क्रीट सेट झाल्यास पंप सुरू करण्यात येईल व त्यानंतर टप्प्याटप्प्याने पाणी पुरवठा सुरळीत करण्यात येईल, असे नगरपालिका प्रशासनातर्फे सांगण्यात आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.